राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर ओ हे आपलं कऱ्हाळे ट्रिपल नाईन चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागे तुम्हाला एक संदेश दिला होता की ज्यामध्ये आपल्याकडे चौदा ऑगस्ट पासून पावसाला सुरुवात होणार आहे. कारण हा संदेश यासाठी होता की आपल्यापर्यंत बऱ्याचशा संदेश देणाऱ्यांनी सांगितलं होतं की खंड स्वरूपात खंड पडणार आहे म्हणून, परंतु चिंता करण्याची काही आवश्यकता नाही शेतकरी बंधूंनो, पाऊस पडणार आहे हे मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं. त्याच अनुषंगानं पंधरा तारखेपासून आपल्या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी फार जोरदार आणि चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा झालेला आहे, परंतु आज अठरा ऑगस्ट आज संध्याकाळी नांदेड, भोकर, धर्माबाद या ठिकाणी दुपारच्या नंतर पावसाला सुरुवात होईल. परंतु हा पाऊस आजपासून तर येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये फार जोरदार पडणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जे काही शेतीचे कामं आहेत ते कामं जसा वेळ मिळेल त्या वेळेप्रमाणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण येणाऱ्या या संपूर्ण आठवड्यामध्ये आपल्या राज्यामध्ये फार धुवाधार आणि काही ठिकाणी तुफान पाऊस पडणार आहे. या पावसामध्ये नदी, नाल्या, ओढे जे काही वाहायचे असतील ते वाहतील आणि काही ठिकाणी ज्या बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी विचारणा होती की काही ठिकाणचे जे काही धरणं आहेत त्या धरणांमध्ये पाण्याची वाढ होईल का, तर त्यांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या ह्या पावसामध्ये शंभर टक्के जे काही धरणांची पातळी कमी आहे त्या धरणांमध्ये पाणी यायला तयार चालू होईल व सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडत राहणार आहे. तेव्हा आज अठरा तारीख, आज सांगितल्याप्रमाणे दुपारी नांदेड या जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये धर्माबाद आहे, भोकर आहे, या पेठ उमरी आहे, अशा ठिकाणी हा पावसाला सुरुवात होईल. तसंच अहिल्याबाई नगर, दौंड, बारामती, पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, सातारा, परत अकलूज या इंदापूर या ठिकाणी संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान सर्वात जास्त पाऊस होईल. तसंच बीड, गेवराई, अंबड, माजलगाव या भागामध्ये सुद्धा पावसाला आज संध्याकाळी सुरुवात होईल. परभणी जिल्हा, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये आज संध्याकाळी सात वाजेच्या नंतर जोरदार पाऊस पडणार आहे. तसंच उद्या एकोणीस तारीख, या एकोणीस तारखेला जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पावसाची शक्यता आहे आणि पडणार सुद्धा. जालना आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कमी पावसाची नोंद आहे आणि त्यामध्ये जो काही गंगापूर आहे, वैजापूर आहे या भागामध्ये पाऊस फार अत्यल्प झाल्याप्रमाणे आता मात्र एकोणीस आणि वीस तारखेला मात्र छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. या ठिकाणी गंगापूर आहे, वैजापूर आहे, तसंच जो काही परिसर आजूबाजूचा जो काही आहे त्या परिसरामध्ये सर्वात जास्त पाऊस पडेल. एकोणीस तारखेला पैठण, गेवराई, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, बारामती, केज, धारूर या ठिकाणी पावसाला एकदम जोरदार संध्याकाळच्या टायमाला सुरुवात होणार आहे. वीस तारखेला मात्र सर्वात जास्त जो काही पाऊस आहे तो परभणी जिल्ह्यामध्ये पडणार आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये जसं की सेलू आहे, पाथरी आहे, सोनपेठ आहे, मानवत आहे, जिंतूर आहे या भागामध्ये या पावसाला सुरुवात होईल. आणि तसंच जालना जिल्ह्यामध्ये मात्र परतूर, मंठा या ठिकाणी वीस तारखेला जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सावधतेचाच इशारा म्हणून समजून घ्यावा. जालना जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, ते बीड जिल्हा असेल आणि लातूर. परत एकदा सांगतो शेतकरी बंधूंनो, वीस आणि एकवीस तारखेला परभणी, जालना, बीड, लातूर या जिल्ह्यांमध्ये एकदम काही ठिकाणी अतिवृष्टी होईल. अतिवृष्टी ही बीड जिल्ह्यामध्ये जे काही माजलगाव वगैरे जो काही भाग आहे, जो काही गेवराईचा परिसर आहे त्या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वीस आणि एकवीस तारखेला मात्र आपल्याकडे सर्वात जास्त आणि जोरदार पाऊस पडणार आहे. त्याच अनुषंगाने विदर्भामध्ये अमरावती आहे, कारंजा आहे, अकोला आहे या भागामध्ये सुद्धा वीस तारखेला सर्वात जास्त पाऊस पडेल. तसंच खानदेश जळगाव हा जो विभाग आहे त्याच्यामध्ये जे काही खांडवा आहे, आन्वी आहे, त्याच्यानंतर ते पाचोरा वगैरे, एरंडोल आहे या भागामध्ये वीस तारखेला जळगाव या ठिकाणी सर्वात जास्त पावसाची नोंद होईल. त्यावेळेस शेतकरी बंधूंनो हा संदेश तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेला आहे, परंतु हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा, कारण आज संध्याकाळपासून आपल्याकडे ही पावसाची श्रृंखला उद्याच्या येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत सतत पडणार आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्या मराठवाडा या विभागामध्ये पडणार आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी बंधूंनो, अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना मात्र आवर्जून शेअर करा. धन्यवाद.